नमस्कार, स्वागत आहे आपलं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण उपवासाची एकदम नवीन रेसिपी पाहणार आहोत, ती सुद्धा फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी. फक्त एक बटाटा वापरून आज आपण ही रेसिपी तयार करणार आहोत. तर याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल, यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे. हा बटाटा इथे आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण बटाटा चिरून घेतलेला हा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला दोन ते तीन बारीक हिरवी मिरची चिरून घेतलेली घालायची आहे. यानंतर यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडी मिरची घालू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची एकदम बारीक पेस्ट इथे आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी एक वाटी वरईचे पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ मी यामध्ये घालून घेणार आहे. तुमच्याकडे जर पीठ नसेल तर तुम्ही वरई एक तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवून नंतर मिक्सरला बारीक करून ती पेस्ट या बटाट्यामध्ये घालू शकता. आता इथे आपण वरईचे पीठ यामध्ये घातल्यानंतर चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता इथे आपण हे पीठ यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही वरई पाण्यामध्ये भिजवून या पेस्टमध्ये घालाल तर इथे यामध्ये पाणी थोडे कमी लागू शकते. इथे मी यामध्ये अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले होते की ज्यामध्ये आपण बटाटा बारीक केला होता. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात.
आता इथे मला हे पीठ थोडेसे घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. ज्याप्रमाणे आपण डोशाचे बॅटर तयार करतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण यावरती प्लेट ठेवून एक दहा मिनिटांसाठी हे छान भिजण्यासाठी एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे आपण एका साईडला गॅसवरती एक छोटा पॅन ठेवलेला आहे. या पॅनला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला एक चमचा बॅटर घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे छोटा पॅन नसेल तर तुम्ही मोठ्या पॅनमध्ये एक चमचा बॅटर घालून या पद्धतीने हे तयार करू शकता. आता हे बॅटर यामध्ये घातल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून द्यायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी हे छान असे वाफवून घ्यायचं आहे. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर आपण ही प्लेट काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही याच्या कडा ज्या आहेत त्याचा कलर चेंज झालेला आहे. याच्या कडांना गोल्डन रंग आल्यावरच हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. आता आपण हे दोन्ही बाजूंनी छान असे भाजून घेणार आहोत. आता इथे आपण हे दोन्हीही बाजूंनी छान असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता इथे आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा कुरकुरीत डोसे हे तयार करून घेणार आहोत. आता इथे मी हे सर्व डोसे याचप्रमाणे अगदी कुरकुरीत तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.